हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of NIPUN. NIPUN मध्ये एन म्हणजे नॅशनल, I म्हणजे इनिशिएटिव्ह, पी म्हणजे प्रोफिशियन्सी, you म्हणजे अंडरस्टँडिंग आणि एन म्हणजे न्यूमरसी होत आहे. असे NIPUNचा full form National Initiative for Proficiency in Reading with Understanding and Numeracy होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.